नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत इटालियन व्हाइट सॉस पास्ता। इथं बघा, शेगडीवर पातेलं ठेवले गरम करण्यासाठी, त्यामध्ये पाणी घालायचं. आपण पहिल्यांदा पास्ता शिजवून घेणार आहोत. पाणी थोडं गरम झाल्यानंतर घालायचं तेल. तेल घातलं की पास्ता चांगला शिजतो आणि चिकटत नाही, त्यामुळे तेल घालायला विसरू नका असा. आणि थोडंसं मीठ घालायचं आणि ह्यामध्ये पास्ता घालूया. पास्ता शिजत आहे. इथं साहित्य बघा, चीज, कॉर्नफ्लावर, बटर, शिमला मिरची, लसूण आणि आलं कट करून घेतले, लसूण कांदासुद्धा कट करून घेतला आहे. आणि हे दूध, आपण व्हाईट सॉस पास्ता करणार आहोत इथं, त्यामुळे इथं दूध घेतले. पास्ता चांगला हलवून घ्यायचा, नाहीतर खाली चिटकतो. बघा, पास्ता एक 5 मिनिटात शिजलाय आणि हा गॅस बंद करून एका चाळणीमध्ये पसरून ठेवायचा थंड होण्यासाठी. इथं आपला पास्ता गार होत आहे, तोवर इथं आपण फोडणी देऊया. बघा, इथं कढई ठेवल्या गरम करण्यासाठी, बटर घातले, तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. बटर वितळल्यानंतर ह्यामध्ये घालायचं पहिल्यांदा लसूण आणि आलं आणि ते चांगलं भाजून घ्यायचं. ते थोडा वेळ भाजल्यानंतर ह्यामध्ये घालायचा कांदा आणि शिमला मिरची. आणि शेगडीची आच ही मोठी करायची, म्हणजे भाज्या मऊ पडत नाहीत, कुरकुरीत राहतात आणि छान लागतात. इथं बघा, हे थोड्या वेळ भाजून घेतल्यानंतर ह्यामध्ये घालायचं कॉर्नफ्लावरचं पीठ. ते 1-2 मिनटं भाजून घ्यायचं ह्याच्याबरोबर. आपण तयार करत आहोत इटालियन व्हाइट सॉस पास्ता, त्यासाठी इथं दूध घेतले आणि थोडं वेळ कॉर्नफ्लावर भाजल्यानंतर दूध घालायचं, चांगलं हलवून घ्यायचं. ह्याला उकळी फुटल्यानंतर घालायचा हा थंड झालेला पास्ता. पास्ता घालून घेऊया आणि हे चांगलं एकसारखं हलवून घेऊया. पास्ता घातलाय, त्यामध्ये घातले चीज. चीज घातल्यानंतर घातले मीठ आणि हे चिली फ्लेक्स. ह्यामध्ये मी हिरव्या मिरचीचा वापर केला नाही, कारण की लहान मुलं खाणार आहेत. तुम्ही केला तरी चालतो, तुम्हाला तिखट आवडत असेल तर. आपला इटालियन व्हाईट सॉस पास्ता तयार झाला आहे आणि प्लेटमध्ये काढून घेतले, त्यावर घातले चिली फ्लेक्स आणि भरपूर अशी कोथिंबीर. कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.